महिला आणि बालविकास तसेच सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांचा सोळा जून रोजी माहूरगड दौरा महत्त्वाचा ठरलाय. या दौऱ्यात त्यांनी स्वच्छतेची ऊर्जा माहूरगडावरून मिळाल्याचे सांगितलेत. या दौऱ्याची सुरुवात त्यांनी श्री रेणुका माता मंदिरात श्रींची विधिवत पूजा अर्चना करून केली आहे. या पूजाविधीचे पौराहित्य रवी काण्णव, संजय काण्णव आणि शुभम भोपी यांनी केलेत. दर्शनानंतर संस्थान कार्यालयात कोषाध्यक्ष तथा तहसीलदार मोगाजी काकडे, विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय काण्णव यांनी शाल, श्रीफळ आणि मातेची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांचीही उपस्थिती होती. गडाच्या पायथ्याशी श्री रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनच्या वतीने शिवसेनेचे शहरप्रमुख विकास कपाटे, राजू सोंदलकर आणि अन्य व्यापाऱ्यांनीही त्यांचा सत्कार केला. यानंतर मेघना बोर्डीकर यांनी श्री दत्त शिखर संस्थानच्या मंदिरात जाऊन दत्तात्रय स्वामींचे दर्शन घेतलेत. या दौऱ्यातील एक महत्त्वाचा भाग म्हणजे राज्य शासनाने स्वच्छता दूत हरिभक्त साईनाथ महाराज वसमतकर यांच्या आनंदधाम मठाला भेट दिली आहे. येथे मार्गदर्शन करताना मेघना बोर्डीकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हातात झाडू घेऊन देशाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिलेत आणि प्रत्येक घरात शौचालय मंजूर करून माता भगिनींचा सन्मान जपला अशी भावना व्यक्त केली आहे. त्यांनी पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वातील केंद्र सरकारने मागील अकरा वर्षात राबवलेल्या विविध जनप्रिय योजनांचीही माहिती दिली आहे. स्वच्छता दूत साईनाथ महाराजांचे कार्य राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्यासारखे अजरामर राहील असे गौरवोद्गार त्यांनी काढलेत. यावेळी स्वच्छता दूत साईनाथ महाराजांनी स्वच्छता, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती यांसारख्या विषयांवर मार्गदर्शन करून माहूरगडचे धार्मिक महत्त्व सांगितलेत. मठाच्या वतीने सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली तर आनंदाच्या आरतीने सांगता झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बबनराव जगाडे यांनी केलेत. सूत्रसंचालन एस एस पाटील यांनी केलेत तर भाऊ पाटील यांनी सर्वांचे आभार मानलेत. या कार्यक्रमाला भक्तगणांसह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती.